नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पंजाबी राजमा चावल कसा तयार करायचा ते पाहूया. रोज रोज तीच तीच भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर एक वेळा माझ्या पद्धतीने हा राजमा चावल नक्की करून बघा. मस्त असा मसालेदार राजमा सोबत मऊ मोकळा वाफाळता jira raice अप्रतिम कॉम्बिनेशन आहे. राजमा मसाला तयार करण्यासाठी एक कप राजमा मी इथे पाच ते सहा तास अगदी उकळत्या गरम पाण्यामध्ये भिजवून घेतलेला आहे. वेळ नसेल तर गरम पाण्यामध्ये राजमा भिजवा, म्हणजे लवकर शि-, तो भिजून तयार होतो आणि छान भिजतो. रात्रभर जरी तुम्ही राजमा भिजवून घेतला तरी चालणार आहे. आता हा भिजलेला राजमा दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कारण राजम्याला थोडासा उग्र वास असतो. दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला राजमा इथे मी कुकरमध्ये काढून घेतलेला आहे. आता यामध्ये पाणी घालायचं आहे, तर ज्या वाटी कपाने तुम्ही राजमा मोजून घेतलेला आहे त्या वाटी कपाने तुम्ही दोन कप एवढं पाणी घालू शकता किंवा आपल्या अंदाजाने पाणी घातलं तरी चालेल. आता राजमा अगदी छान मऊ शिजावा यासाठी यामध्ये थोडासा साधारण पाव चमचा किंवा दोन चिमूट एवढा खाण्याचा सोडा आवर्जून घाला, म्हणजे राजमा अगदी छान मऊ शिजतो. जर कमी भिजलेला असेल राजमा तर सोडा घातल्यामुळे तो छान मऊ शिजायला मदत होते, म्हणून सोडा आवर्जून घाला. जर तुम्ही रात्रभर राजमा भिजवलेला असेल तर सोडा नाही घातला तरी चालेल. थोडंसं तेल घालायचं, सर्व साहित्य असं मिसळून घ्यायचं. कुकरचं झाकण बंद केलेलं आहे आणि चार ते पाच शिट्ट्या घेऊन आपल्याला मस्त असा हा राजमा शिजवून घ्यायचा आहे. राजमा शिजत असताना गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे. आता राजमा मसाला तयार करण्यासाठी इथे काही साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे लोखंडी अशी कढई मी घेतलेली आहे, त्यामध्ये एक चमचा तेल घातलं आणि थोडासा जाडसर चिरून घेतलेला मोठ्या आकाराचा कांदा मी इथे घेतलेला आहे. साधारण पाच ते सहा लोकांना पुरेल एवढी भाजी मी तयार करते आहे, त्यासाठी मोठ्या आकाराचा कांदा आहे. कांदा अगदी खूप करपट न होऊ देता, खूप जास्त, अ, जळू न देताना अगदी मंद मंद आचेवर छान भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी थोडंसं तेल जास्त घाला, म्हणजे कांद्याला जास्त चटके लागत नाही आणि कांदा व्यवस्थित भाजला जातो. यामध्येच एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घातलेला आहे. काही खडे मसाले घालायचे आहे, अर्धा इंच दालचिनी, दोन वेलदोडे, पाव चमचा जिरा आणि दोन, अ, लवंग मी इथे घातलेले आहे. बस एवढाच मसाला घालायचा आहे, यापेक्षा जास्त नाही. आता आठ दहा लसूण पाकळ्या, साधारण अर्धा इंच आल्याचा तुकडा घातलेला आहे आणि सर्व साहित्य अगदी मंद आचेवर छान भाजून घ्यायचं आहे. गरम मसाला व्हिडिओ दाखवला त्या पद्धतीने तेवढाच घाला, प्रमाणात घाला. जर जास्त, अ, लोकांची भाजी असेल तर थोडा मसाला तुम्ही वाढवू शकता. आता यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. मिठामुळे कांदा टोमॅटो लवकर सॉफ्ट होतो म्हणून थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि मसाल्याला सुद्धा छान चव येते. आता, अ, टोमॅटो इथे थोडे सॉफ्ट झालेले आहे, तरी यामध्ये साधारण अर्धा चमचा पाणी घालायचं आहे. पाण्यामुळे छान असं हे सर्व साहित्य मस्त मऊ होतं आणि छान अशी क्रीमी ही पेस्ट तयार होते. मसाला छान असा क्रीमी तयार होतो, त्यामुळे भाजीला अगदी हॉटेल रेस्टॉरंट स्टाईल चव येते. आता सर्व साहित्य भाजून झालेलं आहे, गार झाल्यावर याचं वाटण आपल्याला तयार करायचं आहे. आता इकडे राजमा कसा शिजलेला आहे ते सुद्धा तुम्हाला इथे दाखवते. तर इथे मी पाच शिट्ट्या करून घेतलेल्या होत्या. अगदी मंद मंद आचेवर व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचा आहे हा राजमा.
आता तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असा मऊ हा राजमा शिजलेला आहे. आणि आता इकडे तयार जे साहित्य होतं, भाजून तयार झालेलं साहित्य, त्याचंसुद्धा मी इथे असं मस्त मऊ अगदी छान असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. राजमा मसाला तयार करण्यासाठी इथे कढईमध्ये तीन मोठे चमचे भरून मी तेल ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे, यामध्ये अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. त्यानंतर हे तयार झालेलं वाटण घालायचं आहे आणि व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला मस्त असा तेलावर परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये काही मसाले घालते आहे, सुके मसाले घालते आहे. त्यामध्ये एक मोठा चमचा धणे पावडर घातली, एक चमचा भरून तिखट घातलेला आहे, अर्धा चमचा भरून हळद घातलेली आहे आणि आता सर्व मसाले छान असे परतून घ्यायचे आहे. भाजीसाठी तुम्ही जे तिखट घेत आहात ते छान असं रंग असेल असं छान डार्क रंगाचं तिखट वापरा, म्हणजे भाजीला छान असा रंग येतो. आता यामध्ये चवीसाठी मीठ घालायचं आहे. मीठ आपण वाटण तयार करत असताना किंवा मसाला भाजत असताना सुद्धा मीठ वापरलेलं आहे, त्यामुळे इथे थोडंसं बेताने घाला मीठ, म्हणजे भाजी खूप जास्त खारट होणार नाही. आता मसाला अगदी छान तेल सुटेपर्यंत आपल्याला असा परतून घ्यायचा आहे. यामध्ये आपण थोडेसे खडे मसाले घातलेले आहे, त्यामुळे या भाजीला खूप मस्त चव येते. अगदी हॉटेल रेस्टॉरंट स्टाईल ही भाजी तयार होते. खडे मसाले खूप जास्त प्रमाणामध्येही घालू नका, नाहीतर मसाल्यांमुळे अति जास्त मसाल्यांमुळे भाजीची चवसुद्धा बिघडू शकते. आता इथे मसाला छान बनवून तयार झालेला आहे. आता सर्वात आधी मी राजमा शिजवून घेतलेला होता, त्याचं पाणी इथे घातलेलं आहे आणि आता हे पाणी व्यवस्थित या मसाल्यामध्ये असं मिसळून घ्यायचं आहे, कारण राजमा खूप छान असा मऊ शिजलेला आहे. सुरुवातीला राजमा पाणी घातलं तर भाजी आपण हलवतो, त्यामुळे राजम्याचे खूप जास्त तुकडे होऊ शकतात, म्हणून आधी मी पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आता यामध्ये हा राजमा घालायचा आहे आणि व्यवस्थित अशी भाजी हलवून घेऊया. आता यामध्ये पाणी तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी अधिक तसं वाढवू शकता. भाजी इथे खूप अशी तळा थोडी मला घट्टच वाटते आहे, म्हणून इथे साधारण अर्धा कप मी पाणी घातलेलं आहे, कारण भाजी पूर्ण शिजल्यावर जसजशी गार होते तसतशी सुद्धा खूप जास्त अशी घट्ट होते. आता यामध्ये किचन किंग मसाला मी एक चमचा भरून घातलेला आहे. किचन किंग मसाला जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इथे छोले मसाला घातला तरी चालेल किंवा कुठलाही साठवणीतला मसाला घातला तरीही चालणार आहे. यामध्ये अर्धा चमचा मी कसुरी मेथी घातलेली आहे. कसुरी मेथी तव्यावर थोडीशी शेकून घेतली आणि हातावर अशी छान चुरून घेतलेली आहे. कसुरी मेथीमुळे मस्त भाजीला छान चव येते. अगदी हॉटेल रेस्टॉरंटमध्ये आपण भाज्या खातो त्या भाजीला जशी टेस्ट असते तशी ह्या कसुरी मेथीमुळे भाजीला चव छान येते. तर आता भाजीला इथे मस्त तीन ते चार मिनटं उकळी मी काढून घेतलेली आहे. सर्वात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. अगदी सोप्या पद्धतीने असा हा गरमागरम राजमा मसाला बनवून तयार झालेला आहे. आता jira raice तयार करण्यासाठी इथे मी राजभोग तांदूळ घेतलेला होता एक कप भरून.
तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला होता आणि नंतर मी इथे अर्धा ते एक तास तांदूळ पाण्यामध्ये भिजत घात घालून ठेवला. तांदूळ भिजवल्यामुळे छान भात मऊ मोकळा शिजतो, शिवाय पांढरा शुभ्र भात तयार होतो आणि भाताचे शीतसुद्धा मस्त असे लांब लांब दिसतात, मोकळे मोकळे तयार होतात. जीरा राईस कुकरमध्ये बनवणार आहोत, त्यासाठी कुकरमध्ये एक चमचा भरून मी तेल घातलेलं आहे. तुम्ही हा जीरा राईस साजूक तुपामध्ये सुद्धा घ करू शकता. जर तुम्हाला साजूक तूप मध्ये करायचा असेल तर तुम्ही ते एक चमचा साजूक तूप घाला. आता तेल छान गरम झालं, यामध्ये एक मोठा चमचा भरून मी जिरं घातलेलं आहे. त्यानंतर एक छोट्याशा आकाराचं तमालपत्र घातलं फोडणीमध्ये. त्यानंतर आता यामध्ये हा भिजवून घेतलेला तांदूळ घालायचा आहे. मी राजभोग तांदूळ घेतलेला आहे, तुम्ही इथे बासमती तांदूळ घेऊ शकता किंवा कुठलाही तांदूळ जो तुम्ही भातासाठी वापरता तो घेऊ शकता. अगदी हलक्या हलक्या हाताने तांदूळ तेलावर मस्त असा परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. तर ज्या वाटीने कपाने तुम्ही तांदूळ मोजून घेतलेला आहे त्या वाटी कपाने इथे दुप्पट पाणी घालायचं आहे. तर एक कप मी तांदूळ घेतलेला होता, त्यासाठी दुप्पट म्हणजे दोन कप पाणी घातलं. त्यानंतर चवीसाठी मीठ घातलेलं आहे. तांदूळ जर जुना असेल तर पाणी कमी लागतं, लक्षात ठेवा. तांदूळ जर नवीन असेल तर पाणी थोडंसं कमी लागतं, जास्त पाणी झालं तर नव्या तांदळाचा भात चिकट होतो. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आता कुकरचं झाकण बंद करायचं आहे आणि मंद आचेवर दोन शिट्या होऊ द्यायच्या आहे. दोन शिट्या झाल्या, कुकर पूर्णपणे गार झाल्यानंतर आता जीरा राईस इथे मस्त बनवून तयार झालेला आहे. आता असा एखाद्या काटा चमचा तुम्ही घेऊ शकता किंवा एखादा टोकदार असा बारीक चमचा घ्या आणि व्यवस्थित भात असा खालीवर करून घ्या, म्हणजे जिरं भातामध्ये एकसारखं व्यवस्थित असं मिक्स होतं. तुम्ही पाहू शकता भात किती मस्त असा मऊ मोकळा बनून तयार झालेला आहे, अगदी हॉटेल रेस्टॉरंटमध्ये खातो तसाच. आणि आता इथे मस्त अशी प्लेट सर्व करून घ्यायची आहे. गरमागरम असा हा मोकळा जीरा राईस आणि यासोबत मस्त गरमागरम मसालेदार असा हा राजमा चावल. पंजाबी डिश आहे, परंतु कधीतरी भाजी पोळीला तुम्हाला नेहमी नेहमी खाऊन भाजी पोळी कंटाळा आला असेल तर तुम्ही या पद्धतीने हा राजमा चावल नक्की करून बघा. सणासुदीला सुद्धा तुम्ही राजमा चावल बनवू शकता. तर अशा पद्धतीने आज आपण मस्त असा हा गरमागरम मसाला राजमा आणि सोबत मऊ मोकळा जीरा राईस अशी ही छान रेसिपी पाहिली. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करायला विसरू नका. जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच खास नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जळगाव तडका रेसिपीला पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.